संजय राऊतचं करायचं काय? संजय राऊतचं करायचं काय?
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एकनाथ शिंदे साहब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. संजय राऊतचं करायचं काय?
ताई नमस्कार ताई, मी K,B न्यूज चॅनल कडून आलेली आहे. आज जो काही तुम्ही हा जो काही जाहीर निषेध केलेला आहे, तर निलिमा गोरे मॅडम यांच्यातर्फे संजय सरांचे काय मत पडलेले आहे?
लातूर येथे अधिवेशनामध्ये जे खरं आहे ते नीलमताई बोलल्या, त्यांची काही चूक नाही. हे उद्धव गटाचे उद्धव साहेब हे कुठल्याही उमेदवाराला उमेदवारी देताना पैसे मागता, मर्सिडीज बेंज मागता गाड्या, तर यांनी असं काही व- घ्यायला नाही पाहिजे. त्यांनी काय करायचं ते सगळं प्रेमाने उमेदवारी द्यायला पाहिजे. यासाठी सर्व नेत्यांनी अं, म्हणजे असं त्यांना हे केलेलं आहे. नीलमताई खरं म्हणजे खूप चांगले, कुठल्याही याच्यामध्ये महिलांवर अत्याचार झाला तर त्या धावून जात्या. महिलांवर कुठला बी आ- आरोप आले, काही केलं तरी नीलमताई ह्या जवळजवळ पंचवीस वर्षापासून बिना म्हणजे उमेदवारीच्या त्या व- आमदार आहे. अशा आमदार आपल्याला लाभलेला आहे. महिलांसाठी कुठं काही झालं, बेरात्री रात्री काल सुद्धा पुण्याला अत्याचार झाला, सगळ्यात अगोदर तर नीलमताईच धावून गेल्या. खरं म्हणजे त्यांचं खूप कौतुक करावं तेवढं कमीच आहे. त्यांच्यासारखी महिला कुठंच आपल्याला मिळणार नाही, अशा महिला आपल्याला लाभलेल्या आहेत. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
मॅडम, अ, आपण अ, जे काही आज जाहीर निषेध केलेला आहे, तर त्याविषयी संजय राऊतनी जे काही नीलमताई यांना खूप मोठा त्यांनी अपमान स्मारक अ, एक अ, शब्द हे केलेले, त्याच्यावर तुम्ही काय बोलू इच्छिता?
संजय राऊतनी जो नीलमताईंचा अपमान केला आहे आणि त्यांच्या शब् बद्दल जे अपशब्द वापरले आहे, सं नीलमताईंचा अपमान म्हणजे हा प्रत्येक स्त्रीचा अपमान झाला आणि स्त्रीचा अपमान हा आम्ही कदापि सहन करणार नाही. म्हणून आम्ही आज वैजापूर येथे संजय राऊत यांचा निषेध व्यक्त केला आहे आणि त्यांच्या फोटोला जोडे देखील मारले आहे. आणि संजय राऊत असं देखील म्हणाले की नीलमताई शिवसेनेमध्ये का बरं आहे, तर एक असं नेतृत्व आहे नीलमताई, म्हणजे शिवसेना हे पुढे घेऊन जाणारं नेतृत्व नीलमताई आहे आणि त्या आमच्या सोबत आहे, हा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि आम्ही संजय राऊतचा निषेध करतो.
ताई, जे काही आज अ, शासना शासनाला तुम्ही काय सांगू इच्छिता की जो काही महिलांचा अपमान होतो याबाबत तुमची काय ऍक्शन आहे?
अं, बाळासाहेबांनी कधीच अशी शिकवण दिली नाही कुठल्याही शिवसैनिकेला की त्यांच्याकडून महिलांचा अपमान व्हावा. ही बाळासाहेबांची शिकवण कधीच नव्हती. आणि एका इतक्या मोठ्या उच्च पदावरच्या महिलेचा संजय राऊत सारखा माणूस अपमान करतो तर बाकीच्या सर्वसामान्य महिलांचं काय होईल? तर याच्यावर अ, कारवाई झाली पाहिजे व त्यांच्यावर अ, सर्व महिलांनी असे जसं आज आम्ही आंदोलन केलं तसं प्रत्येक गावागावातून महिलांनी आंदोलन केलं पाहिजे आणि त्यांनी जाहीर माफी मागावी नीलमताई गोरेंची, एवढी आम्हाला सरकारकडून अपेक्षा आहे. धन्यवाद.
ताई, तुम्ही घ्या. बोला थोडस.
आज आम्ही हा नीलमताईंना अ, संजय राऊत अपक्ष बोलल्याबद्दल आम्ही हा जाहीर निषेध करत आहोत. कुठल्याही शिवसैनिकावर असा अन्याय झालेला आम्ही सहन करणार नाही. दुसरी गोष्ट, नीलमताई सर्व महिलांसाठी झटतात, त्या खूप चांगल्या आमदार आहेत. ते मला असं वाटतं नीलमताई करतात ते योग्य करतात, म्हणून कोणीही शिवसैनिकाचा, शिवसेना महिलांचा अपमान केलेला आम्ही सहन करणार नाही. म्हणून आज आम्ही हा जाहीर निषेध करत आहोत. आम्हाला एकच, अ, आमची एकच इच्छा आहे की आमच्या नीलमताईंना न्याय मिळावा, आमच्या नीलमताईची संजय राऊतनी माफी मागावी, हीच विनंती आम्ही सर्वांना करत आहोत.
ताई, तुम्ही पण थोडंसं बोला की तुम्ही अ, नीलमताई गोरे यांना कशा प्रकारचा पाठिंबा देऊ इच्छिता?
आम्ही सगळ्या महिला त्यांच्या पाठीशी आहे शिवसेनेच्या आणि त्या मोठ्या नेत्या आहेत, त्यांचा असा अपमान आम्ही सहन करून घेणार नाही. अं, संजय राऊतांना असे शब्द बोलणं योग्य नव्हते. त्यांना त्यांचा मान राखायचा होता. संजय राऊतांना त्याची शिक्षा मिळालीच पाहिजे.